नमस्कार मंडळी, मी आहे मेघना. माझ्या चॅनलवर तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आणि आज फायनली तो दिवस आलेला आहे ज्याची मी गाऊ आतुरतेने वाट बघत होतो, तो म्हणजे भारतात जाण्याची वेळ आलेली आहे. तर आज रात्री आम्ही इंडियाला जायला निघणार आहोत. तर त्यासाठी म्हटलं की घर वगैरे सगळं व्यवस्थित स्वच्छ करून ठेवेन, सो जेणेकरून माझे मिस्टर इथे आहेत तर त्यांना म्हणजे फ्रेश फील होईल, त्यांना असं म्हणजे एकदम कचरा वगैरे वाटणार नाही. कारण कसं इंडियाला जाणार तर बाकीच्या तयारीमध्ये आपण हे विसरून जातो. सो त्यामुळे मी इंडियाला जाण्याची तयारी आधीच थोडी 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 करून ठेवली आहे. तर आता बॅग्स आहेत तर त्या बाहेर आणून ठेवायच्यात, परंतु बाहेरची रूम क्लीन करून घेणार आहे मी आणि त्यानंतर आणून ठेवणार आहे. तर आज 15 जुलै आहे आणि माझ्यासोबतच माझी मम्मी, माझी आजी म्हणजे माझ्या मम्मीची आई, माझे पप्पा आणि माझ्या सासूबाई, तर हे चौघे सुद्धा आमची आतुरतेने वाट बघतायत आणि माझ्यापेक्षा जास्त राघवची वाट बघतायत आणि गावची. तर आत्ता फायनली तो दिवस आलाय आणि खूप दिवस मी वाट पाहत होते. मला खरंच लक्ष लागत नव्हतं घरामध्ये. ब्लॉग बनवणं, मी 15 दिवस झाले फक्त फूडचे, डाएटचे वगैरे ब्लॉग बनवत होते, कारण मला असं लक्षच लागत नव्हतं घरामध्ये मी काय करू काय करू असं म्हणजे झालं होतं. तर मी म्हटलं की मी ॲटलिस्ट डाएटचे व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेल, कारण मला इंडियामध्ये जाण्याआधी थोडंसं वजन कमी करायचं होतं. ॲक्च्युली जास्त करायचं होतं, परंतु मी एकदम क्रॅश डाएट कधीच करत नाही फॉलो. सो त्यामुळे मग मी step by step at least 1-2 kilo, परंतु ते परमनंट वेट लॉस होतं. सो त्यामुळे मी स्टेप बाय स्टेप फॉलो केलेलं आहे. तर माझं जवळजवळ 87 kg weight होतं आणि आता ते मी 67 kgवर आणलेलं आहे आणि ऑब्व्हियसली आता ते थोडंसं वाढणार आहे. तर ती जर्नी मी तुमच्यासोबत शेअर करणारच आहे, परंतु आत्ता सध्या माझं 67 kg आहे, थोडंसं जास्त आहे 67 kgला 200-300 ग्राम, बट it's okay, होईल आता खाऊन पिऊन येणार. आणि त्यानंतर तिकडनं आल्यानंतर जर वाढलं, जास्त वाढलं किंवा कमी वाढलं तरी मला तिकडनं आल्यानंतर डाएट फॉलो करायचं आहे प्रॉपर, कारण मला माझं ओरिजिनल वेट आहे 55 kg, त्याच्यावरतीच यायचं आहे. सो चला आता मी माझी भांडी किचन पहिल्यांदा सगळं आवरून घेते. एक रूम आवरली आहे मी, वॉशरूम्स क्लीन करून ठेवलेत, बाल्कनी क्लीन केली आहे. मला माझे जे प्लांट्स आहेत तर ते माझ्या मैत्रिणीकडे ठेवायला देखील जायचंय, आयब्रोज देखील करायला जायचंय. आणि हे जे पाण्यामधले प्लांट्स आहेत तर तेही मला एका पाण्याच्या म्हणजे मोठ्या बकेटमध्ये किंवा एखाद्या मोठ्या माझ्या जगामध्ये वगैरे मी सगळे प्लांट एकत्र ठेवून देईन. मनी प्लांटच्या बॉटल्स वगैरे आहेत तर त्या मी स्वच्छ घासून सुकण्यासाठी ठेवून देणार आहे आणि तिकडनं आल्यानंतर त्या पुन्हा मी ट्रान्सफर करेल, कारण शेवाळ झालंय, तुम्हाला दाखवते मी. तर हे पाहू शकता तुम्ही, आतमध्ये शेवाळ झालंय. आता जवळजवळ 1-2 महिने मी फक्त पाणी टाकतेय, सो त्यामुळे. आणि मला खूप आवडतात मनी प्लांट्स घरामध्ये, सो मी म्हटलं की आता मी क्लीन करेल. ॲक्च्युली लवकरच क्लीन करणार होते, परंतु काय झालं की आता म्हटलं इंडियाला जायचं तेव्हा पूर्ण काढावंच लागणार आहे, सो म्हटलं तेव्हाच काढेल. आणि आता गरमीमुळे झाडं काही जास्त वाढत नाहीयेत, जरा पिवळी पडायला लागलेत पानं त्याचे. काही काही झाडांचे पानं हिरवे आहेत, काही काही पिवळे पडायला लागलेत. तर आता मी ट्रान्सफर करून ठेवते नवीन पाण्यामध्ये, भरपूर सारा पाणी ठेवेल, सो जेणेकरून मी येईपर्यंत पाण्याची कमतरता भासणार नाही झाडांना. तर आता चला लागूयात कामाला. आणि गाऊट उठली, टीव्ही बघते. राघव सकाळी उठला होता 6 वाजता, 5 वाजता, तर तो झोपला 8 वाजता आणि मध्ये मध्ये उठतोय, सो त्याच्याकडे लक्ष द्यायला लागतंय. घरातली भरपूर सारी कामं आवरून ठेवलेत, काही आवरायचे आहेत. आणि एक गावची बेडरूम आहे, तर ती मी आधीच कालच क्लीन करून ठेवली होती पूर्ण, सो जेणेकरून मला आज जरा लोड कमी होईल त्यामुळे, कारण तिकडे कोणी जास्त जात नाही. तिकडे जर लॉक करून ठेवलं की तिकडे म्हणजे कचराही होत नाही, परंतु मी शक्यतो लॉक नाही करत, आज करणार आहे, कारण तिकडे सगळं पसारा काढून ठेवतो राघव आणि गाऊही काढून ठेवते. अजूनही गाऊ काढते पसारा, अजूनही की नाही काढत, परंतु आता ती टीव्ही बघते. तर चला लागूयात कामाला.
आणि ही माझी बॅग आहे.
आणि घराची क्लिनिंग वगैरे झाली, त्यानंतर बॅग्स मी बाहेर काढून ठेवल्या, कारण मला बेडरूमची क्लिनिंग करायची होती, बेडरूममध्ये बॅग्स होत्या, सो त्यामुळे. तर त्यानंतर जेवणाची तयारी चालू झाली आणि मी इथे सकाळी राजमा भिजायला घातला होता, तर म्हटलं की शिजवून ठेवेल कुकरला.
आणि यानंतर माझे जे मातीचे प्लांट वगैरे आहेत तर ते मी माझ्या मैत्रिणीकडे ठेवण्यासाठी जाणार होते. सो मी ज्या झाडांना माती आहे इंडोर प्लांट्स तर ते एका बाजूला काढून ठेवले. आणि माझ्याकडे हे जे इंडोर मनी प्लांट्स आहेत पाण्यामध्ये ठेवलेले तर हे जरा थोडेसे शेवाळ लागलेलं होतं, तर मी हे चांगले वॉश केले. आणि माझ्याकडे एक प्लॅस्टिकचा जग आहे तर त्याच्यामध्ये भरपूर सारं पाणी घातलं आणि त्यामध्ये ठेवून दिले. तर हे त्यामुळे काय होईल की नवीन पाणी भेटेल आणि त्यामुळे छान टवटवीत राहतील मनी प्लांट. आणि या बॉटल्स आहेत तर त्या छान घासून वाळल्या की मी इंडियावरून आले की पुन्हा त्यामध्ये पाणी भरून हे जे मनी प्लांट्स आहेत तर ते ठेवून देईल. आणि क्लिनिंग करता करताच माझ्याकडनं अशा प्रकारे हा जो डेकोरेशनचा पीस आहे तर तो फुटला होता, परंतु दोन होते, एक आधीच फुटला आणि त्यानंतर आत्ता दुसरा फुटला. तर अशा प्रकारे माझं क्लिनिंग देखील आवरलं होतं. नमस्कार मंडळी, तर आत्ता वाजलेले आहेत 1 वाजलेत ऑलमोस्ट आणि माझं घरातलं सगळं काम आवरलंय, फक्त आता बेसिक बेसिक कामं राहिलेत. संध्याकाळची कुकिंग करून ठेवायची आहे मला. तर आज गावची ग्रेडिंग टेस्ट आहे आणि आज गावचा बेल्ट चेंज होणार आहे, गावला भेटणार आहे आता पर्पल बेल्ट. तर आज आहे ती टेस्ट अँड लकीली आमची फ्लाईट डिले झाली आहे. तर ॲक्च्युली आम्ही कालच जाणार होतो, परंतु फ्लाईट डिले झाली. आम्ही एअर इंडिया एक्सप्रेस म्हणजे एअर इंडियाची बुक केली होती, परंतु एअर इंडिया एक्सप्रेसमध्ये आम्हाला त्यांनी ट्रान्सफर केलं आहे. आमची फ्लाईट असणार आहे शारजावरून. सो तर लकीली आजच तिचं ग्रेडिंग टेस्ट आहे आणि एक दिवस फ्लाईट लेट झाली, सो आम्हाला ग्रेडिंग टेस्ट अटेंड करायला भेटणार नाही. तर मग परत इंडियावरून आल्यानंतर एक महिनाभर तिला जावं लागलं असतं, ट्रेनिंग करावं लागलं असतं आणि मग त्यानंतर भेटली असती.
ट्रेनिंग करावं लागेल.
परंतु आता आहे तिची टेस्ट, तर मला भरपूर सारी कामं आहेत अजून. तर मला सगळे माझे जे प्लांट्स आहेत घरामधले जे मातीमध्ये लावले ते माझ्या मैत्रिणीकडे नेऊन ठेवायचे आणि आयब्रोज देखील करायचे. तर मी आता खालनं ट्रॉली घेऊन येते, त्या ट्रॉलीमध्ये मी सगळी झाडं मैत्रिणीकडे पाठवून देईल. हा बोल.
आणि 10 आवर्स नंतर आपण इंडियामध्ये जाणार आहे टोटल.
येस, 10 तास म्हणजे आमची फ्लाईट आहे रात्री 12 वाजताची. सो सॉरी, आमची फ्लाईट आहे पहाटे 4ची, तर आम्ही 12 वाजता निघणार आहे जायला, कारण 3 तास आधी एअरपोर्टला पोहोचायचं असतं. सो त्यामुळे, आणि ती जास्त एक्सायटेड आहे, एक दिवस लेट झाली होती त्यामुळे आम्ही खूप नाराज होतो आधी. नमस्कार मंडळी, तर मी आता राहिलेली झाडं घेऊन चालले, कढीपत्ता, आळूची झाडं वगैरे, आणि आयब्रोज देखील करून आले. राघव तोपर्यंत मैत्रिणीकडेच होता, सो तिथे खेळत होता, सेम बिल्डिंगमध्ये राहते ती, त्यामुळे तर म्हटलं बरं झालं, चला आता झाडं ठेवते. राघवलाही झोपवायचं आहे मला आणि असा फ्रेश चेहरा होतो आयब्रोज वगैरे केले की. राघव काय करते दीदी? ज्ञानदा दीदी काय करते?
खाऊ खातो तू? खाऊ दिला मावशीने, खाऊ दिला आ. आणि यानंतर आम्ही घरी आलो. राघव आणि मीच आले. गाऊ जरा वेळ खेळत थांबली होती ज्ञानदासोबत. तर इथे मी राघवला दूध पाजायला घेतलं होतं आणि डाळ राईसचा कुकर लावला होता आणि सोबतच इथे राजमा देखील पुन्हा शिजायला लावला, कारण राजमा शिजला नव्हता चांगला त्यामुळे. चला राघव, कम. नमस्कार मंडळी, तर घरातली सगळी पॅकिंग आता फिनिश केली मी आणि आता वाजले होते 4:30. तर गाऊची आता ग्रेडिंग टेस्ट आहे, तर ग्रेडिंग टेस्टसाठी निघालोय आम्ही आणि बेस्ट ऑफ लक. तर
आणि मला पण आणि मी सिनियर आहे.
तर आता गाऊला भेटणार आहे पर्पल बेल्ट, तर त्यासाठी आता तिची एक्झाम आहे. तुमच्यासोबत मी थोडंफार शेअर करेल, कारण बाकीची भरपूर सारी मुलं असतात तर ते अलाव नाही करत त्यामुळे.
आणि मग पर्पल बेल्ट नंतर ब्राऊन बेल्ट, मग black belt.
Yes, now you are karate girl. Hello, आणि आम्ही आता टॅक्सीने निघालो कारण गरमी आहे बाहेर खूप.
Look straight. Don't stand close. Go. Right.
दे दे, कुठे दे दे? आ, कोण आलंय? होय राघव, कोण आलंय? आ, डॅडी
त्याला झोपावं लागेल.
नाही ना, झोपत आहे तो. तू मगाशी झोपला होता.
हात धुवायचे ना.
आताच मी हात धुवून आणलंय त्याला.
आता शूजला लावलं नाही का?
ते तर आहे, पण कचऱ्याच काही पण उचलायचं नुसतं कचरा लपून बसतोय. हा, चला हँडवॉश करायला. चला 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 चला. कम. मंडळी, तर आता अशा प्रकारे जेवणामध्ये राजमा आहे. राजमाची भाजी केली आहे आज मी, कांदा टोमॅटो घालून केली आहे, कारण हा काश्मीरी राजमा आहे तर त्याची कांदा टोमॅटोमध्येच चांगली होते. आणि आणि इथे भाकरी आहे. भात नाही केला, गाऊला जेवायला घातलं. दुपारी भात, डाळ भात केला होता, तर तोच गाऊने आता खाल्ला आणि झोपणार आहे ती. तिने आंघोळ केली, तिला म्हटलं होतं जायच्या टायमाला आंघोळ कर, तुला मी उठवते, तर तिला आता आम्ही झोपवणार आहे 8:15 वाजता. म्हणजे आता 8:15 वाजले, तर ती आता एक 11 वाजेपर्यंत ती झोपेल आणि 11 वाजता तिला उठवेल मी, किंवा 11:30, 11:45ला उठवेल. 15 मिनिटामध्ये ती रेडी होऊन मग जाऊ आम्ही. तर 12 वाजता आम्ही निघणार आहे एक्झॅक्ट. आणि आता किचन मी सगळं आवरून ठेवलेलं आहे, फक्त आता जी कुकिंग केली तीच भांडी आहेत आणि बॅग्स देखील गाऊन एका लाईनमध्ये लावून ठेवल्यात. नमस्कार मंडळी, तर आता जेवण वगैरे झालं, आता 8:30 वाजलेत, 8:30 8:45 आणि इथे बॅग्स वगैरे पॅक करून ठेवल्यात आणि गाऊ झोपली आता. तर आता आम्ही बॅग्स आहेत तर त्या गाडीमध्ये ठेवून येऊ, आपल्याच गाडीमध्ये. आणि माझे मिस्टर आम्हाला सोडायला येतील एअरपोर्टपर्यंत. एअरपोर्टला सगळ्या बॅग चेक इन वगैरे झालं की मग ते घरी येतील, परंतु तोपर्यंत त्यांना म्हटलं की जरा आराम करा, 2-3 तास झोपा, कारण काय होईल की सकाळची त्यांची झोप होणार नाही, सकाळी ऑफिसला जायचं त्यांना. आणि राघवला तर काय माहितीच नाही आपल्याला कुठे जायचं आहे की नाही जायचं आहे. तर आत्ता वाजलेले आहेत जवळजवळ 9:45 वाजलेत. राघवला आणि गावला झोपवलं आम्ही. ॲक्च्युली आम्ही 12 वाजता निघणार आहे, तर म्हटलं की 11:30, 11, 11:30 वाजता आंघोळ वगैरे करून मगच निघू, कारण उद्या आम्हाला घरी पोहोचायला 4-5 वाजतील. सो म्हटलं की रात्रीच आंघोळ करून निघू. तर मी आंघोळ करणार आहे, राघवला नाही घालणार आहे, गावनी केली आंघोळ. तर आता आम्ही निघतानाचा जो व्लॉग आहे आणि आमचं दुबईमधून भारतापर्यंत येण्याचा, घरी डायरेक्ट घरी गावी जाण्याचा जो प्रवास आहे, तर तो मी तुमच्यासोबत उद्याच्या व्लॉगमध्ये शेअर करेल. तर आजचा हा व्लॉग मी इथेच संपवते. तुम्हाला जर आजचा व्लॉग आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला, व्हिडिओला लाईक करायला, कॉमेंट करायला आणि शेअर करायला विसरू नका. भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.